या या ठिकाणी मुख्यमंत्री सन्मान्य सम्राट बाबा यांचा
एक मिनिट समोर.
या ठिकाणी ॲडव्होकेट पुरुषोत्तम मुजावर मुलाने यांचाही सन्मान सम्राट बाबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी. या ठिकाणी या समाजातील काही भास्करराव जाधव नाना आपण या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा आहे.
दरवर्षी आपण पी आर आबाच्या नेतृत्वाखाली आपण कार्यक्रम करत होतो. पहिल्यांदाच आम्ही मी आलोय किंवा सम्राट बाबा आले किंवा संतभाऊ आले आणि ऋणानुबंध आपले हे अनेक पिढ्यापासून, तीन चार पिढ्यापासून महाडिक फॅमिलीचे आपले संबंध आहेत. आपल्या येलूरमध्ये कधीही ताण तणाव मुस्लिम समाज किंवा हिंदू समाज असा कधीही फक्त प्रवाह झाला नाही. इथून पुढच्या काळात सुद्धा होणार नाही. ज्या काही अडीअडचणी तुमच्या समाजात असतील त्या आमच्या अडचणी असतील, आदरणीय राजनबाई असतील, वहिनी असतील, कोणत्या ना कोणत्या मार्गातून आपण नेहमीच आपला सलोखा असाच वर्षानुवर्षे व्हायला पाहिजे असं मत आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल तर दूषित वातावरण काही पिक्चरमुळे दूषित वातावरण झाले, परंतु आपल्या भागामध्ये कुंडलवाडी असेल किंवा येलूर मतदारसंघात असेल, मुस्लिम समाजाची संख्या जास्त आहे किंवा सलोख्याचं नेहमीच आपण आणि कुटुंबियानं हे ठरवलंय की आपण मुस्लिम समाज हा आपलाच समाज आहे आणि आपला समाज म्हणून आपण इथून पुढच्या काळात काम करणार. ज्या काय ज्या ज्या तुमच्या ज्या अडचणी असतील, राजनबाई असतील, वहिनी असतील किंवा महाडिक कुटुंबीय असतील, या आपल्या शंभर टक्के आपण तो आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण तुमची कामं करत राहील. ईदच्या तुम्हाला सोमवारी तुमचा ईद आहे, तुम्हाला ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आज येलूरमध्ये आम्ही महाडिक परिवाराच्या वतीनं दावत इफ्तारचं आयोजन केलेलं होतं. गेली पंधरा ते वीस वर्ष सातत्यानं आम्ही आमच्या येलूर गावातील मुस्लिम बांधव भगिनींच्यासाठी ह्या पवित्र रमजान महिना जो असतो आणि यामध्ये उपवासही असतो, हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे. आणि त्यामध्ये आणि त्यांच्या सणामध्ये कुठेतरी सामील व्हायचं म्हणून आम्ही हे सातत्यानं अशा प्रकारचं आयोजन करत आलेलो आहोत. आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सतीश भाऊ देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे नेते राहुलदादा महाडिक, त्याचबरोबर युवक नेते व शिराळा वाळवा मिल्क प्रोडक्ट्स कंपनीचे अध्यक्ष सन्मान्य सम्राट बाबा महाडिक हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते उपस्थित होते आणि त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. सर्वाधिक सांगायचं म्हणजे येलूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राहुलदादा महाडिक असतील, मीनाक्षीताई महाडिक असतील किंवा नानासाहेब महाडिक यांचा सातत्यानं प्रभाव राहिलेला आहे. या माध्यमातून आम्ही सर्व समाज या मतदारसंघातील एकत्र जोडण्याचं काम आम्ही करत आहोत आणि हे असंच कार्य आमच्यातून चालू राहणार राहणार आहे. आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं येलूरमधील मुस्लिम बांधव आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांचे या ठिकाणी मी या, या निमित्तानं आभार मानतो. तसेच येणारी ही रमजान ईद असेल किंवा ईद ई मिलाद म्हणतो आपण, ते त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं शुभेच्छा या ठिकाणी आम्ही महाडिक कुटुंबाच्या वतीने देत आहे. धन्यवाद.
येलूर गावची मी रहिवासी आहे. माझं नाव शाहीन इक्बाल अत्तार आहे आणि लग्नानंतरचं नाव शाहीन समीर तांबोळी, चिकुर्डे येथे. इथं राजन महाडिक साहेब, राजन महाडिक दादा आहेत, यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खरं तर ही भरपूर वर्षाची परंपरा आहे आणि राजन महाडिक दादांनी आम्हाला इथं संधी दिली आणि दरवर्षी ते न चुकता इथं इफ्तार पार्टीचं आयोजन करतात आणि हिंदू मुस्लिम हा एकता जपून ठेवतात, त्याबद्दल त्यांचं आणि संध्या संध्या दिदींचं खूप खूप आभारी आहे मी. माझी पोस्ट एम पी एस सीमधून महसूल सहाय्यक या पदी झालेली आहे. त्या आणि आम्हाला इथं सत्काराबद्दल आमंत्रित केलं, त्याबद्दल मी दादांचं खूप खूप आभारी आहे. आणि खरंच इथं येलूर गावामध्ये लोकसंख्या मुस्लिम बांधवांची कमी आहे, परंतु राजनदादांनी आम्हाला एक संधी देतात की हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हा दरवर्षी इतका जोरात हा कार्यक्रम होतो आणि खूप छान पद्धतीने राबवला जातो. आणि खरंच इथं नावाजण्यासारखं खूप दादांनी एकोपा ठेवलेला आहे, त्यामुळे त्यांचं मी खूप खूप आभारी मानते. आणि इफ्तार पार्टीचे पण आयोजन खूप छान पद्धतीने त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा आभारी मानते.
नमस्कार, माझं नाव यास्मिन जावेद अत्तार. मी येलूर गावची राहणारी असून आज येलूर गावामध्ये खूप छान असा इफ्तार पार्टीचं आयोजन राजन महाडिक भैया आणि संध्या दिदी यांच्यातर्फे खूप छान पद्धतीनं आयोजित केलेलं होतं. या गावामध्ये माझ्या येलूर नगरीमध्ये मु हिंदू मुस्लिम ऐक्य असणारं एक खूप छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याचबरोबर माझ्या मुस्लिम बंधू भगिनी दोघांचाही यथोचित सत्कार या कुटुंबातर्फे करण्यात आला. अगदी जास्ती संख्या नसली, मुस्लिमची जास्त संख्या नसली तरीसुद्धा या ठिकाणी प्रत्येकाला मान सन्मान देण्यात आला. या ठिकाणी कुणी श्रीमंत आहे म्हणून त्याचा मान नाही किंवा गरीब आहे म्हणून त्याचा सत्कार नाही, तर प्रत्येक व्यक्तीचा, इच अँड एव्हरी पर्सनचा या ठिकाणी खूप छान पद्धतीनं सत्कार करण्यात आला आणि अगदी आनंदमय वातावरण आहे. सत्तावीसाव्या रोजा आमचा मोठा असतो, त्या रोजाच्या संध्याकाळी यथोचित जेवण पण या कुटुंबियाने आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं समस्त मुस्लिम बंधू भगिनी यांच्यातर्फे मी महाडिक कुटुंबियांचं मुख्यत्वे राजन भैया आणि संध्या दिदी यांचं मनापासून आभार मानते आणि असंच प्रेम कायमस्वरूपी आमच्यावर त्यांचं राहू दे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.